सोलापुरातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. ही बातमी पाहून काळजाचा टोका चुकविल्याविना राहणार नाही. ती बातमी म्हणजे इयत्ता सातवीत शिकणारी तेरा वर्षाची चिमुकली तेरा वर्षाची चिमुकल्या मुलीने राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केल्याची धक्कादायक बातमी समोर येत आहे. गळफास घेऊन आत्महत्या केलेल्या चिमुकलीचे मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आला असून ही आत्महत्या की हत्या हे सांगणे कठीण आहे. मृत चिमुकलीच्या आईने व आजीने सांगितलेला एक धक्कादायक खुलासा. चिमुकलीचा बाप श्रीकांत शिंगे याने आठ दिवसाआधी चिमुकलीला आजीच्या सांगण्यावरून खूप मारहाण केला होता. त्यानंतर चिमुकली आपल्या आजीजवळ राहायला गेली होती. बाप श्रीकांत मुलीला परत आपल्या घरी ये म्हणून बोलावत होता. तू नाही आलीस तर मी जीव देईन असा धमकी पण दिला होता. त्यानंतर चिमुकलीला तिची आजी आपल्या घरातून तिच्या घराकडे गुरुवारी सायंकाळी सोडून आली होती. दुसऱ्या दिवशी चिमुकलीची आई काही कामानिमित्त काही वेळ बाहेर गेली होती. ती परत येईपर्यंत तेरा वर्षाची चिमुकलीने गळफास घेऊन स्वतःचा आयुष्य संपवत आई, आजी व बापाचा निरोप घेतला. आईच्या सांगण्यावरून बापाने तर चिमुकलीचा घात केला नसेल ना? आठ दिवसाआधी चिमुकलीला आजीच्या सांगण्यावरून बापाने का मारहाण केली? या सगळ्या गोष्टींवर आता पोलीस काय कारवाई करणार? अवघ्या तेरा वर्षाच्या चिमुकलीवर जीवन संपवण्याची वेळ का व कोणामुळे आली? lokprahar news Solapur.
माझं नाव अनुराधा श्रीकांत शिंगे. माझी पोरगी प्रियदर्शिनी श्रीकांत शिंगे. तिचे वय बारा वर्षाची आहे. सातवी शिकत आहे. तिने विद्यानिकेतन शाळेमध्ये शिकत आहे. तिला का त्याच्या बापाने खूप मारून घेतलं आहे. सा त्याच्या आजीच्या बोलण्या प बाप गावाला गेलता. आजीच्या बोलण्यावरनं बाप येऊन पिऊन मारून घेतला. मारून घेतल्यावरती दोन आठ दिवस तिने आजीकडे निघून गेली. आजीकडनं बोलून आण नाही तर मीच मरतो म्हणून बाप धमकी दिला फोनवरती. मग रात्री तिने बोलून आणली, येत नाही म्हणून एक तासभर दरवाज्यात उभारली. बाप म्हटलं की मी तू नाही आली तर मी मरतो, मी फाशी घेतो म्हणून सांगितलं. त्या भीतीने पोरगी येऊन बाहेर झोपली. तिने रात्री जेवण पण केली नाही. तिने रात्री झोपली.
झाड पहिला.
तिने दिवसभर चांगली होती तिने. मी कामाची बाहेर अर्धा तास मी बाहेर गेले, मी बेगम पेटल्या तर रात्री संध्याकाळी तिने काय केलं काय माहिती नाही मला.
तुझे वडील आलेत का तिथं?
ते दोघांवरती संशय. त्यांनी म्हणत होता तू पोरीला बोलून आणलं तर तिचा जीवच घेतो, तिला मारूनच टाकतो म्हणत होता त्याने. शेवटीला त्यांनी घात केले माझ्या पोरीचं.
नभा देवकर. माझी पोरगी लगीन कसं केलं तसं आनमार आहे, सासूचं आहे. सासू खराटा झाडू घेऊन माझी पोरगीला हानमार करतेत म्हणून राहू दे म्हणून नातं आहेत म्हणून मी स्वतः देऊन पोरगीला चालावं लागलं होतं घर. तिच्यामुळं पोरगीला पोरगीला आईला मारते म्हणून नात माझ्यापाशी आली रडत. मी नव्हते घरात, कामाला गेल्यावर तिथं काम सोडून मी घरला आल्यापर्यंत पोरगीला हान मार केले. तर पोरगीला नातूला बाप बसून धमकी दिलेला आहे, तुला कवा बीर मी मारून टाकते म्हणून.
धमकी देण्याचं कारण आणि कशामुळे धमकी देत होते?
तू तिकडं आजीपाशी कसं कसं जाऊन सांगती तू काय काम तू तुमच्या आईला मी मारते म्हणून म्हणून धमकी दिलेला आहे.
काय सांगत? हां. ती मुलगी तुमच्यापाशी कधी आणि केव्हा आली होती?
मुलगी माझी पशी आठ दिवस होती. मी गुरुवार सोडून आल्यावर दहा वाजता साडेदहा वाजता मी नातूला सोडून आलो. नातूला बाप आजी राग राग केलेत म्हणून मी रागाना दहा वाजता मी सोडून आणून दहा वाजता मी कशाला बोलू म्हणून पोरगीला रागून मी घरला आले. हे का केलेत की नातूला माझी पोरगी घरात नव्हती.
शिक्षा पाहिजे.
हे मला पोरगीची नातूची शिक्षा पाहिजे मला.
आणि ती मुलगी आठ दिवस तुमच्यापाशी होती म्हणून कसं?
माझे माझे पैसे होता आठ दिवस.
तिला धमकी होतं म्हणून तिने तिने आजीकडे राहिले.
हा धमकी होता म्हणून शिवा देत होता म्हणून बाप तुला
तिने
त्या मुलीनं त्या मुलीने का सांगितले का तुम्हाला?
सांगितलं,
मला सांगत होते माझे बाप तसा शिवा देते असा शिवा देते म्हणून.
मुलगी आजीला सांगते होत
हा तू कशा का जाऊ जाऊन सांगते म्हणून माझी नातूला का केलेत की.
त्या मुलीला तुम्ही कधी आणि कसं आणून सोडला?
की शिक्षा
गुरुवारी रात्री दहा वाजता आणून सोडले मी.
त्यांचा आजीला त्यांच्या वडिलाला शिक्षा पाहिजे.
तुम्हाला कधी आणि कसं माहीत झालं?
आम्हाला इनबाई आल्यावर माहीत पडलं सात वाजता पोरगी असं करून घेतली माहीत आहे म्हणून. आम्हाला काय बी माहीत नाही म्हणून तेव्हा मी आम्ही सहा वाजता आले. तिने काय केले त्या चिठ्ठ्या गिट्ट्या सगळं झाकून ठेवल्यात.
चिठ्ठी लिहिलं होता का?
हा चिठ्ठी सगळं झाकून ठेवल्यात.
चिठ्ठी कोण लिहिलं होती ते?
ते पोरगी लिहून ठेवलं होती म्हणून सगळं झाकून ठेवल्यात यापर्यंत.
त्यांचा आजी मग त्यांचा व- वडील मारतो म्हणून सगळं त्यांनी लिहिले.
हा
तिने तिने सगळं काय तर लिवले लिहून ते ठेवले.
ते शिक्षा माझे नातूची शिक्षा पाहिजे मला.
तर
आणि चिठ्ठीमध्ये काय लिहिलं होतं काय तुम्हाला काय समजलं का नाही?
काय की तिने सगळं झाकून ठेवल्यात, काय झाकला नाही तर
सगळं जाळून ठेवलंय. जाळून ठेवलं तर कसं सापडत?
अजून रिक्षा घेऊन चालू होता. पोलीसला म्हणलंय काय असल्या निरा करून मला द्यायचा म्हणलं तर पोलीस तवा रिक्षा थांबून घातले.
त्यांचा वडिलाचा आजीला शिक्षा होऊन सापडते.
आता काय तुमचं म्हणणं काय आता?
माझ्या म्हणणं मला जावाला शिक्षा आणि इनबाईला शिक्षा पाहिजे.
हा.
मुलीचं नाव आहे दर्शना श्रीकांत शिंगे. हिचं मृत्यू झालेला आहे. हे हिना घरी असताना त्यांची मम्मी घरात नव्हती, बाहेर गेली होती कामासाठी. मग अ, मुलीला घाबरवून धमकी ते देऊन बापांना म्हणत होते की तुझं जीवच मारतो, जीव मारतो म्हणून असं असं सतत धमकी देत असताना पोरगी घाबरत होती. घाबरताना मग त्यांची मम्मी बाहेर गेल्यावर बघितल्यावर त्यांच्या पप्पाने आणि आजीने मिळून ते पोरीचं आत्महत्या केलेलं आहे. आत्महत्या करून त्यांनी पोरीला वरती लटकवलेलं होतं. त्यांची मम्मी येऊन दुसऱ्याने फोन केल्यावर तुमच्या घरी असं असं घटना घडल्या म्हटल्यावर राधिका श्रीकांत शिंगे यांनी पळत पळत येऊन पोरीला काय झालं म्हणून पोरीचं प्रेत धरायला गेले होते. जाताना तिथं पोलीस लोक तिथं हजर झाले होते. जाताना मग त्यांनी विचारले की तुम्ही कोण आहात मुलीची आई? मी मुलीची आई आहे, माझी पोरगी असं का करून घेतली म्हणून प राधिका शिंगे यांनी रडायला चालू केले. असं कोणी केलंय? मी तर जाताना पोरगी माझी चांगली होती, असं का घडलं म्हणून तिला तिचा नवरा आणि सासूवर संशय आहे.
ते कशामुळे चालू होता वाद?
वाद ह्यांचं चालू होतं की सतत तिचं लग्न झाल्यापासून नवरा बायकोचं पटत नव्हतं, भ सतत भांडणं होत होते. सारखं त्यांना माहेरी गेली की तू अशी आहे तशी आहे म्हणून घाण शिवीगाळ करत होते त्यांनी. करताना राधिका शिंगे यांची आई रत्नाबाई देवकर हिना राहू दे नांदाची पोरगी, त्यांच्या घरी नांदू दे म्हणून त्यांनी त्यांना समजूत काढून पोरीला तिथंच नांदवायला लावत होती. नांदवताना तुझी आई अशी आहे, घाणेरडे आहे हे म्हणून असं आरोप करत होता. करताना मी तशी आहे बाबा, तुझ्या घरी मी येत नाही, माझी पोरगीला तर तू नीट नांदून घे म्हणून सासू रत्नाबाई देवकर यांनी म्हणत होते. त्यांनी न ऐकता पोरीला धमकी द्यायचं, गळा दाबायचं, सतत मानसिक त्रास, शारीरिक त्रास देत होता. देत असताना मुलगी म्हणत होती की मला लयच त्रास करते म्हटल्यावर त्यांची आई म्हणत होती की जा बाई, कसला का नवरा असे नका, तिथंच नांदायचं, तिथंच नाव काढायचं आपलं कमवून, आम्ही कसं नाव कमावलं तसं तुम्ही क नाव कमवा म्हणून रत्नाबाई देवकर यांनी सांगत होते. सांगताना त्याने ऐकून ऐकून पोरीचं चार पाच दिवसाखाली राधिका शिंगे हिचा गळा दाबून बायकोचं त्यांना आत्महत्या करण्याच्या ह्या प्रयत्नात होता. तरी पोरीनं आरडाओरडा करताना त्यांना गळा सोडून दिला. दिल्यावर
कशामुळे धमकी कशामुळे देत होते?
मानसिक त्रास, तू अशी आहे तशी आहे, घाणघाण आरोप करत होता पोरीवर. करताना मग तुझंच तू मृत्यू पाडतो म्हणून ते पोरीचा गळा दाबला गेला. दाबताना ते पोरी स तिन्ही पोरी मिळून आरडाओरडा करताना ते पोरीचा गळा सोडून दिला त्यांना. सोडून दिल्यावर हे मृत्यू दर्शना शिंगे हिनी पोरगी.
एक आठ दिवसांनी आठ दिवसांनी त्यांनी गावाला गेले ते कामाला. मग त्या आजीने फोन करून सांगितले पोरगी माझ्याकडे येई नाही, तिला काय तर त्यांची आई शिकवली म्हणून आजीने कान न भरले त्याच्या बापाचे. गावावरून येऊन दुसऱ्या दिवशी त्यांनी पिऊन येऊन पोरीला मारायला लागलेत. बारा वर्षाच्या पोरीला म्हटले तुझं दगड आहे तिथं, त्यामुळे तुझा ती म्हटलं.
ती पोरगी ऐकून दणानं पळत गेली. आठ दिवस तिने आजीकडेच राहिली. तिने येत नाही म्हणून सांगत होती तिने, मी मावशीकडे जाते उन्हाळ्या सुट्टीला, पण मी घरी येणार नाही, मला पप्पा मारताय म्हणून म्हणत होती तिने.
आता केलं म्हणून ते शिक्षा पाहिजे म्हणून.
म्हणून म्हटल्यावर तिने गावात तिथंच चार आठ दिवस राहायला दिले मी. आठ दिवसानंतर ते दुसऱ्या दिवशी अजून येऊन घरात पिऊन धिंगाणा करायला लागला. माझ्या पोरीला मी घेऊन येतो, नाही तर तिथं जाऊन भांडण करतो, सगळ्यांना शिव्या गाळ द्यायला लागला. मग मी फोन कर
आता आरोप तुमच्या कोणावरती आहे?
आरोपी श्रीकांत शिंगे आणि सासू, नाव सांग,
सासू सुशीलाबाई शिंगे.
हे वडील आहेत.
श्रीकांत शिंगे म्हणजे त्या मुलींचे वडील आहेत का?
त्यामुळं मग पोरगीला बोलवून घेतले मी. पोरगी अर्धा तास दरवाजात उभारली, मी येत नाही मम्मी, मी जाते, मी इथं येत नाही, मी राहत नाही मी इथं म्हणून म्हटली. तिने ऐकली नाही.